नमस्कार मित्रांनो, सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतून घराघरात पोचलेली मराठमोळी अभिनेत्री म्हणून अक्षया नाईक हिला ओळखलं जातं. अक्षया ही सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असून नेहमीच तिचे नवनवीन फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. अशातच अक्षयाचा एक फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यानंतर तिने गुपचूप लग्न केलं आहे का अशी चर्चा सर्वत्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे अक्षयाने खरंच लग्न केले का याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. अक्षयाने नुकतंच इंस्टाग्रामवर नवरीच्या वेशातील तिचा हा फोटो शेअर केला आहे. हा फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता तिने लाल लेहंगा, मंगळसूत्र असा वेश परिधान केला आहे. त्यानंतर अक्षयाचा हा फोटो पाहून तिने गुपचूप लग्न केले अशी चर्चा सर्वत्र पाहायला मिळाली. तिच्या अनेक चाहत्यांनी तू लग्न केलेस का अशा कमेंट तिच्या फोटोवरती केल्या आहेत. अक्षयाचा हा फोटो पाहून तिने लग्न केले का असे चाहते म्हणत आहेत. पण आता या फोटोमागचं सत्य अक्षयाने कॅप्शनमध्ये सांगितलं आहे. अभिनेत्री असण्याची सगळ्यात चांगली गोष्ट कुठली माहितीये का? मला आयुष्यात ज्या गोष्टी कधीच घडल्या नाहीत किंवा ज्या गोष्टी भविष्यात लवकर घडणार नाही त्यांचा अनुभव घेता येतोय, असे अभिनेत्री अक्षया नाईकनं म्हटलं आहे. म्हणजेच अक्षयाचा हा नवरीच्या वेशातील फोटो तिच्या आगामी नवीन प्रोजेक्टमधला आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री अक्षया नाईकला एका नव्या प्रोजेक्टमध्ये किंवा मालिकांमध्ये पाहायला आवडेल का हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.